pasha patel काय चुकीचं बोलले? त्यांचा शब्द आणि शब्द खरा आहे. होय, दिवसभर त्यांच्यावर टीका केली जाते, परंतु तो माणूस खरं तेच बोललाय, त्याच्यावर तुम्हाला विचार करावाच लागेल. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. pasha patel काय म्हणाले की शेतकऱ्यांना आता ढगफुटी, अतिवृष्टी, तापमान आणि या सगळ्या गोष्टी आणि त्यापासून होणारं नुकसान याची सवय करून घ्यावं लागणार आहे. मुद्दा नंबर 1. नंतर ते काय म्हणाले की 365 पैकी 322 दिवस हे शेतकऱ्यांसाठी संकटाचे आहेत, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केले आणि नंतर ते म्हणाले की आपण निसर्गाचा नाश केलाय, आता ही त्याच्या कर्माची फळं आहेत किंवा त्याच्या भोगाचे हे भोग आहेत, ते भोगावेच लागतील. अशा पद्धतीने त्यांचं विधान आहे. तर त्यांचं एक एक सेंटेन्सवर आपण चर्चा करू. पहिलं त्यांचं काय आहे की सध्या अतिवृष्टी, ढगफुटी, तापमान वाढ, अतिथंडी आणि यामुळं तुमचं पीक मातीत जाणं याची शेतकऱ्यांना सवय करून घ्यावं लागणार. आणि ते खोटं नाहीये, ते खरंच आहे. आज अगदी कमी वेळामध्ये खूप जास्त मिलीमीटर पावसाची नोंद होतीये. जगाचं तापमान वाढलंय का? तर नक्कीच वाढलेलं आहे. मग हे जे वातावरणीय बदल हा जो विषय आलेला आहे याच्यावर सरकार, शेतकरी, विद्यापीठ, कृषी विभाग यांनी सगळ्यांनी विचारमंथन करून या बदललेल्या परिस्थितीमध्ये पिकं, शेती, शेतकरी हा तगला पाहिजे, जगला पाहिजे यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यामुळे pasha patel ते बोलले ते अगदी खरं आहे. त्यांची कथनी खरी आहे, पण त्यांच्या करणीमध्ये खोट आहे. ते करत काहीच नाही, नुसते बोंबलत सुटते ते pasha patel करत काही नाही, ते बोंबलतात फक्त. त्याच्यानंतर दुसरं त्यांनी काय सांगितलं की 365 दिवसापैकी 322 दिवस हे संकटाचे, ते शेतकऱ्यांना गृहीत धरावं किंवा ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, जे आम्ही भोगतोच आहे, जे आम्ही जगतोच आहे. फक्त याचं काय झालंय की त्यांच्या बोलण्याचा विपर्यास असा झाला की ते म्हणाले नुसती शेतकऱ्यांनी नाही, आपण सगळ्यांनी जो निसर्गाचा खेळ केलेला आहे, निसर्गाशी खेळलो आहोत आणि त्या बदल्यात आता आपल्याला या सगळ्या गोष्टी बघायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना त्यांनी म्हटलं नाही, मला काय pasha patelची बाजू नाही घ्यायची. pasha patel हा माणूस सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. सत्तामेव जयते, खुर्चीमेव जयते हे त्यांचं आहे, ते त्यांचं लकलाभ. परंतु चुकीला चूक आणि खऱ्याला खरं म्हणणारा मी माणूस आहे. त्यांनी ज्या गोष्टी बोलल्यात त्या गोष्टीवर त्यांच्या सरकारनं, त्यांनी आणि आपण सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ते काय बोलले, सरकार मदत किती करणार? शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय ती नुकसान भरपाई आपण देऊ शकतो का? नाही देऊ शकत. मग आपण काय देऊ शकतो? सरकारकडनं मदत देऊ शकतो. मग सरकारची मदत ही तटपुंजी असते. मग शेतकऱ्याला त्याच्यात नफा भेटतो का? त्याला काहीच भेटत नाही, मदत भेटते फक्त.
ती गोष्टी मान्य आहे की आम्ही टॅक्स भरतो त्यातून ती आम्हाला भेटते, परंतु हे कुठल्याही व्यवस्थेला परवडणार नाहीये. त्याच्यामुळं या व्यवस्थेनं ही जी अवस्था निर्माण झाली आहे शेतकऱ्याची, ही बदलण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचे आहे. Pasha Patelचा तो जो व्हिडिओ आहे तो 1-1.5 मिनिटाचाच तुम्हाला दाखवला जातोय, तो पूर्ण 7-8 मिनिटाचा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण सांगितलंय की आपल्याकडे 80 लाख टन सोयाबीन निर्माण होते, त्याच्यापैकी 60 लाख टन आपण पोल्ट्रीसाठी वापरतो किंवा तिचा वापर होतो देशांतर्गत, 20 लाख टनाचा त्या ठिकाणी ती शिल्लक राहते, सरकार ती एक्सपोर्ट करत नाही, त्याच्यावर अनुदान दिलं तर व्यापारी त्याला एक्सपोर्ट करतील, त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. मग जगाचं तापमान आणि मग त्या सगळ्या गोष्टी संदर्भात त्यांनी ते भाष्य केलं. परंतु त्यांच्या बोलण्याला सिरियसली त्यांनी सुद्धा घ्यावं, सरकारने सुद्धा घेणं गरजेचं आहे. बाकी शेतकऱ्याला इतकं संवेदनशील विषय बनवून ठेवलेला आहे की एकदा एखाद्या गोष्टीवरनं एखादा व्यक्ती टीका करायला लागला, टीका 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 टीका. अरे पण या गोष्टीतनं आपण शिकणार कधी आहोत? वातावरणीय बदलावर आपण अभ्यास कधी करणार आहोत? की प्रत्येक राजकारणी येणार, प्रत्येक सत्ताधारी येणार, त्याचे 5 वर्ष काढण्याचे प्रयत्न करणार, त्यासाठी वेगवेगळे कुभांड रचणार, आपले 5 वर्ष काढून घ्यायचे, बाकी भाडमे जाये जनता अपना काम बनता, असं नाही व्हायला पाहिजे. इतर देशांप्रमाणे आपण सुद्धा जागरूक होऊन शेतीच्या भवितव्यासाठीचे आताचे पर्यावरणीय वातावरणीय बदल, वाढतं तापमान यासाठीच्या सगळ्या गोष्टी आपल्याला शाश्वत करणं गरजेचं आहे, दूरदृष्टीनं करणं गरजेचं आहे, याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं ते लिहा कमेंट्समध्ये, तुमच्या टीकेचंही स्वागत आहे. धन्यवाद.